So hey guys, good morning आणि welcome back to my new vlog. आणि आता मी आणि आजी चाललो आहे ते अ, वांत्याला. तिकडे एक gondavlekar महाराजांचं एक मंदिर आहे, ते आता बघण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहे. आणि आता सकाळचे वाजलेले आहे पावणे अकराला पाच मिनटं आहे. आणि हे बघा इकडं आजी इकडं आता भरपूर फुलं काढून घेतलेली आहे. हे बघा, ही सगळी आमच्या इकडच्या नर्सरीचीच आहे सगळी. बघा केवढी फुलं आहे बघा. सो आता जाऊया. बघा आता आम्ही कार घेऊन चाललोय. सो आता पटपट जाऊया. तर मंडळी हे बघा, मी आता लोकेशन घातलेलं आहे आणि इथून सोळा किलोमीटर आहे, सत्तावीस मिनिट दाखवत आहे. सो आता जाऊया पटपट. तर मंडळी बघा, आता आम्ही चाललेलो आहे आणि हा गावातलाच रस्ता आहे, बारीकसाच आहे रस्ता. आणि तुम्ही इकडे पाहू शकता दोन्ही बाजूला सगळी काजूची झाडं आहे, लोकांच्या बागायत आहे बघा, लोकांनी केलेली आहे इकडं. आणि अशा या रम्य रानातून जायला खूप छान वाटते आणि खूप मजा पण येते. तर मंडळी बघा इकडं रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे इकडून हा रस्ता काढलेला आहे बघा मातीचा. आणि असा दोन्ही बाजूला पामची झाडं आहे, तुम्ही पाहू शकता इकडं एकदम मस्त दिसतं. आणि हा पूर्ण मातीचा रस्ता आहे. आणि इकडे तुम्ही झाडं बघा किती छान प्रकारे आहे बघा ही सगळी. सो आता आम्ही निघालोय. तर काय ते बघा आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे. आणि हा बघा हा सगळा इकडून मातीचाच रोड आहे. आणि आता आम्ही गाडी तिकडं पार्किंग करणार आहे. तर मंडळी आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे ब्रह्मचैतन्य वांते येथे. हे बघा, आणि इकडं आम्ही आता गाडी ठेवलेली आहे आणि आता जाऊया मंदिरामध्ये. आणि ही अशी वाट आहे जायला. आणि इकडे एकदम शांत असं आहे. आणि हे बघा किती छान कुरागळ आहे बघा, सगळं कुरागळच आहे हे इकडून इकडंपर्यंत. आणि इकडं अशा पायऱ्या आहे बघा.
तर गाईज तुम्ही इकडं लेफ्ट साईडला इकडं पाहू शकता, हा इकडं झऱ्याचं इकडं पाणी आहे बघा, हे सगळं झऱ्याचं पाणीच आहे. आणि हा छोटासा पूल आहे, हे बघा किती सुंदर असं दिसतं ते तुम्ही पाहू शकता इकडं. हा बघा हा असा पूल आहे आणि हे दोन्ही बाजूला कुरागड आणि ते समोर दिसतंय ते मंदिर आहे. सो आता आपण जाऊया. तर मंडळी तुम्ही इकडे पाहू शकता सुख चैतन्य केंद्र वांते सत्तरी गोवा, इथून अशी ही एंट्री आहे आतमध्ये जायला. त्याच्या अगोदर मी तुम्हाला ही थोडीशी इकडं माहिती दिलेली आहे, ती तुम्ही वाचू शकता इकडं. आणि आता जाऊया आतमध्ये. तर हे बघा इकडं मारुतीची मूर्ती आहे आणि इकडं गोंदवलेकर महाराजांची ही मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. आणि आता इकडं पूजा चालू आहे. तर काय जसे अशा प्रकारे हे तुम्ही पाहू शकता, हे असं हे मंदिर आहे, एकदम छान आहे. तुम्ही कधी पण येऊ इकडं येऊ शकता. हे बघा, आणि हा इकडं हॉल आहे आणि इकडं वेगवेगळे कार्यक्रम सुद्धा इकडं होतात. आणि इकडे रोजचा नित्यक्रम आहे बघा इकडे दिलेला आहे. आणि इकडं श्री ब्रह्म चैतन्याश्रम बदलापूर तर्फे सप्रेम भेट हे बघा. आणि कसं काय काय झालं ते त्यांची इकडं माहिती दिलेली आहे. हे बघा, हे सगळी टोटल माहिती इकडं दिलेली आहे. आणि मंडळी बघा इकडं केंद्रात होणारे वार्षिक उत्सवांचे बघा इकडं सगळे दिलेले आहे काय काय होतात ते. आणि हे बघा इकडं आता आहे ते गोंदवलेकर महाराजांचा फोटो आहे बघा.
तर मंडळी आता जाऊया इकडं ध्यान गुफा आहे, तुम्हाला आता दाखवतो मी. हा बघा इकडं आता पूर्ण काळोख आहे. तर मंडळी बघा ही आहे ध्यान गुफा. एकदम इकडं थंड आहे, सामकं शांत एकदम. आणि इकडं गोंदवलेकर महाराजांचा हा फोटो आहे. आणि इकडं तुम्ही बसून नामजप करू शकताय बघा, एकदम शांत वाटते इकडं. हे तळघरात कसं बांधलेलं आहे. तो आता जाऊया परत वरती. तर मंडळी बघा आता आरती चालू आहे. आणि आता वाजलेले आहे पावणे एकला पाच मिनिटं आहे. तर मंडळी आता तीर्थप्रसाद बी घेऊन झालेला आहे. आणि हे बघा आता मी इकडं आलेलो आहे ही झाडं बघण्यासाठी. ही बघा किती सुंदर पद्धतीने इकडं लावलेली आहे झाडं ही सगळी. ही बघा खूप छान आहे, एकदम मस्त आहे. आणि हे बघा हे असं मंदिर आहे. तर मंडळी मी इकडं जर आता वरती आलेलो आणि इकडं बघतो तर काय बघा तांबड्या रंगाचा तांबड्या रंगाचा चाफा आहे बघा, किती चाफे लागले ते तुम्ही पाहू शकता इकडं. आणि इकडं पांढऱ्या रंगाचा पण चाफा आहे हा बघा, एकदम मस्त दिसतात. आणि त्याच्यासमोरच हे मंदिर आहे, हे बघा असं दिसतंय. आणि आता मंडळी मी तुम्हाला दाखवणार आहे ते अन्नपूर्णा भोजन कक्ष आहे इकडे. आणि इकडं उत्सवालाच इकडं त्यांचं जेवण बी इकडं करतात ते. सो आता दाखवतो तुम्हाला. तर हे बघा हे अन्नपूर्णा भोजन कक्ष. आता आतमध्ये जाऊया. हे बघा हे अशा पद्धतीचं हे इकडं जेवणाची सोय केलेली आहे, उत्तम प्रकारे केलेली आहे. हे बघा आणि हे स्वयंपाकघर आहे. हे बघा जेव्हा इकडं उत्सव होतो त्यावेळी इकडं हे सगळं जेवण केलं जातं आणि इकडं खूप गोव्यातून इकडं खूप लोक येतात, खूप बाहेरून मुंबई, पुणा यासारख्या ठिकाणाहून इकडं लोक येतात.
बाहेरून सुद्धा येतात, बाहेरून येतात, मुंबई पुण्यावरून येतात.
आणि उत्सवास उत्सव असतो तेव्हा खूपच गर्दी असते इकडं. तर मंडळी हे असं आहे भोजन कक्ष आहे बघा, तुम्ही आता पाहिलात. सो चला तर मंडळी आता वाजलेले एक वाजून पस्तीस मिनटं आणि आज आम्ही इकडेच जेवणार आहे. इकडे एक काका राहतात, हे त्यांचं घर आहे. सो आज आम्ही इकडंच जेवणार आहे आता. सो आता जेवूया. तर मंडळी हे बघा आता आम्ही जेवायला बसलेलो आहे आणि आज आहे भात, आमटी, ही फ्लावरची भाजी आहे, ही शेवयाची खीर आणि ही चटणी आहे.
गुन्हे असताना उतारे देत होते आम्हाला. वासने गुन्हे असताना थोडं अनुभव
आजी पण इकडे जेवायला बसलेली आहे. आणि ते हे काका आहे आणि हे यांचंच घर आहे मगाशी मी म्हटलं.
तरी राम वाटे वदावे पती आदरे मध्य होळे म्हणावे हरी चिंतन अन्वती वेश जावे तरी श्री हरी पावे तो स्वभावे.
आणि ते पण आता जेवायला बसलेले आहे.
नेला ने जून मध्ये मी तर आचार्य हिरमी.
सो आता आम्ही जेवून घेऊया. तर मंडळी आता फायनली आम्ही दर्शन करून आता आम्ही चाललोय घरी. आणि हे गोंदवलेकर महाराजांचं इकडं वांत्याला एकमेव असं एक टेम्पल आहे, एकदम इकडं सुंदर असं टेम्पल. तुम्ही इकडं जरूर या, तुम्हाला खूप आवडेल. नामजप करण्यासाठी तर एकदम मस्त आहे इकडं. सो तुम्ही या नक्की. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.